श्री स्वामी समर्थ. देवाने तुम्हाला अनेक संकेत दिले आहेत. तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्या जीवनाला धोका निर्माण करणाऱ्या काही व्यक्तींबद्दल देव तुम्हाला इशारा पाठवत आहे. जागृत आणि प्रार्थनापूर्वक राहा, कारण देव तुमचे रक्षण करीत आहे, संरक्षण करीत आहे आणि तुम्हाला सुरक्षिततेसाठी मार्गदर्शन करत आहे. देव तुमची ढाल आहे. देव नेहमी तुमच्या सोबत आहेत, तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत हे लक्षात घ्या. तरी त्यामध्ये तुम्ही एकटे नाही आहात. देवाचा तुम्हाला आश्रय आहे आणि शक्ती आहे. देवाला तुमच्या वेदना माहिती आहेत, तुमचे कष्ट परमेश्वराने पाहिले आहेत. त्यामुळे तुमची पावले सुरक्षितता आणि शांततेकडे निर्देशित करून देव तुमच्यावर वेगवेगळ्या रूपात लक्ष ठेवून आहेत आणि तुमचे आरोग्य सुरक्षित करणार आहेत हे नेहमी लक्षात घ्या. तुमच्या अडचणी आणि तुमची अनिश्चितता जे संकट तुमच्या आयुष्यामध्ये घेऊन येतात आणि तुमचे नुकसान करतात, तुम्हाला इजा पोहोचवतात, त्या गोष्टी तुमच्या आयुष्यातून दूर होणार आहेत आणि आनंदाची बातमी तुमच्यासोबत येणार आहे. म्हणूनच हा संदेश तुमच्याकडे आजपर्यंत पोहोचला आहे आणि योग्य वेळी तुम्हाला तो मिळाला आहे. आता योग्य वेळ आल्यानंतर देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडणार आहे जिथून तुमच्या वाटचालीची सुरुवात झाली होती आणि ज्या इच्छा तुमच्या मनामध्ये असतील त्या आता लवकरच पूर्ण होणार आहेत. देव तुमच्यासाठी सर्वात कठीण वाटणारी वाट मोकळे करत आहेत आणि तुमचे रस्ते मार्ग मोकळे करत आहेत, जेणेकरून तुम्हाला पुढचा आयुष्याचा मार्ग सोपा होईल. सर्व काही ठीक आहे पेक्षा चांगले होणार आहे. तुम्ही लवकरच पाहणार आहात की सर्व काही किती सुंदरपणे तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्ही स्वामी मी सहमत आहे सांगायला विसरू नका. तुम्ही खूप काही काळ त्रास आणि वेदना सहन केल्या आहेत. समस्येच्या पलीकडे आणि मर्यादेच्या पलीकडेही अतोनात तुम्हाला कष्ट, त्रास सहन करावा लागणार आहे, जे तुमचे आपले वाटणारेच लोकांकडून तुम्हाला मिळाले आहेत. आजही तुमची ती परिस्थिती आहे आणि त्यातून तुम्ही बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहात. तुम्ही जे शोधत आहात ते या कठीण ऋतूच्या पलीकडे आहे. तुमचा भार देवावर सोपवा आणि मोकळं व्हा. आता विश्वास आहे, पुढे जाण्याची वेळ आली आहे. हे प्रतिकूल वातावरण तुमच्यासाठी योग्य नाही आहे, पण ते अनुकूल करण्यासाठी देव समर्थपणे तुमच्यासोबत आहे. कारण प्रत्येक काळ हा जसा प्रतिकूल असतो तसा अनुकूलही असतो. त्यामुळे प्रतिकूल परिस्थिती कायम नेहमी राहत नाही, तशीच अनुकूल परिस्थितीही नेहमीच तुमच्यासोबत राहील असंही नाही. त्यामुळं अशा लोकांचा विश्वास तुम्हाला प्राप्त करून घेण्या वाचून तुमच्याकडे काही पर्याय असेल तर तुम्ही तो पर्याय शोधायचा आहे, कारण अशा लोकांना तुम्हाला पाठीशी घालायचं नाही आहे जे चुकीचा मार्ग धरतात आणि चुकीचं वागतात, तुम्हाला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा तुम्हाला निराशेचा सामना करावा लागतो तेव्हा या अध्यायावर तुम्ही लक्ष देऊ नका. तुम्हाला थकवा किंवा निराशा वाटू शकते. देवाने तुम्हाला जे वचन दिले तेही लक्षात आणा आणि विश्वास ठेवा, हार मानू नका. हा देव फसवणारा देव नाही, तुमच्यासाठी त्याच्या योजना चांगल्या आहेत. देवाची वचने खरी आहेत आणि देवाचे शब्द कधीही खोटे ठरत नाही. विश्वासाने स्वीकारण्यासाठी होय देवावर विश्वास आहे असं सांगायला विसरू नका. त्या अध्यायावर तुम्ही मार्गक्रमण करत आहात. तुम्ही जे प्रार्थनेमध्ये मागता ते तुम्हाला मिळालं आहे. जे तुम्ही प्रार्थनेमध्ये मागितलं आहे ते तुम्हाला नक्कीच कधी मिळालं असेल, कधी मिळालं नसेल, पण देवावर विश्वास ठेवा, सामर्थ्य तुमच्याकडे अजून वाढेल. गरुडासारखे पंख घेऊन यशाच्या शिखरावर चढतील, ते धावतील, ते कधीही पडणार नाहीत किंवा थकणार नाहीत. कारण जे प्रयत्नशील असतात नक्कीच त्यांना मार्ग सापडत असतो आणि जे हातावर हात ठेवून असतात त्यांना कधीही त्यांचं गंतव्यस्थान मिळत नसतं किंवा त्यांचा मार्ग त्यांना कधीच सापडत नसतो आणि ते आहे तिथेच असतात. बाळा, कधी कधी तुझ्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट तुला मिळाली नाही म्हणून तू दुःखी होऊ नकोस, कारण स्वामी तीच गोष्ट तुला देणार आहेत जे तुझ्यासाठी योग्य आहे. बाळा, निर्णय माणसाचे चुकत असतात, देवाचे कधीही चुकत नाहीत, हे नेहमी लक्षात घे. बाळा, चमत्कार हा प्रत्येकाच्या आयुष्यात घडत नसतो, तर चमत्कार हा त्याच्याच आयुष्यात घडतो जे प्रामाणिकपणे मेहनत करतात, जे प्रामाणिकपणे कष्ट करतात आणि आपल्या प्रामाणिकपणाशी कधीही दगाफटका करत नाहीत आणि चुकीच्या मार्गावर जात नाहीत. ते नेहमी स्वामींचा संदेश ऐकून त्यानुसार चालत राहतात आणि स्वामी मार्गदर्शनानुसार चालत राहतात. त्यांच्यासोबत त्यांचा ब्रह्मांड नायक नेहमी पाठीशी असतो, कारण जी तुझ्या ठिकाणीही ती गोष्ट निश्चित ठरलेली आहे, त्यामुळं ती वेळ आणि ती गोष्ट कुठेही जात नाही आहे. फक्त वेळ आली की तुला त्या जागी स्वामी नेतील आणि तुझा चमत्कार घडवतील. बाळा, लक्षात घे, वरवर जरी तुला सगळ्या गोष्टी छान वाटत असतील, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे काही लोक असतात जे तुझ्या आजूबाजूला असतील, तुझ्या अवतीभोवती असतील, पण वरवर जरी तुला सगळ्या गोष्टी चांगल्या वाटत असतील तरी देखील तू डोळे झाकून विश्वास ठेवू नकोस. विश्वास ठेवण्यापूर्वी तू एकदा विचार कर, स्वामींचं नामस्मरण कर, मग तुला सगळ्या गोष्टी समजतील. बाळा, नेहमी लक्षात घे, आयुष्यभर कोणी सोबत नसतं, जे काही ऋणानुबंध आहे ते तुझ्या जन्माचं प्रारब्ध असतं. कुणीही तुला विनाकारण त्रास देत नाही. प्रत्येक मागं काहीतरी कारण असतं. त्यामुळं त्रास करून घ्यायचा नाही किंवा त्रास द्यायचा नाही. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत आणि ते प्रत्येक मार्गात तुला मार्गदर्शन करतील आणि प्रत्येक ठिकाणी ते तुझ्या सोबतच असतील. तुमची जीवनगाथा आता सगळ्यांसाठी एक प्रेरणादायी बनेल आणि तुमच्याकडून सगळे प्रेरणा घेऊन नवीन मार्गाला जातील. त्यामुळे ज्या गोष्टींचा तुम्ही विचार करत राहता त्या गोष्टी सोडून नवीन आत्मविश्वासाने जीवनाकडे बघा आणि नक्कीच तुमच्या आयुष्याचं सार्थक ठरेल. अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असतात, चढ उतार नक्कीच येत असतात. त्यामुळे अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणं म्हणजे अजून एका मोठ्या अडचणीत जाऊन अडकण्यासारखं आहे, हे नेहमी लक्षात घ्या. गोष्ट नेहमी लक्षात घ्या. लोक जर तुम्हाला जेव्हा कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी व्हायच्या मार्गाला आला आहात. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या अगदी जवळ आलो आहोत. त्यामुळे कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्या जवळ आहे ते उद्या नसूही शकतं. त्यामुळं कुणी गर्व करो अथवा न करो, त्यामुळं तुम्ही तुमचा निश्चयाचा मार्ग आहे तसा ठेवा, तुमचा स्वभाव, तुमचा मार्ग आहे तसा ठेवा, त्यामध्ये काही बदल करू नका. आणि गर्व ही अशी गोष्ट आहे जे होत्याचं नव्हतं करते आणि जे नसेल तेही मिळवून देते. त्यामुळं गर्व केलं की सगळं संपून जात असतं. त्यामुळं माणसाने कुठल्याही गोष्टीचा गर्व न करता प्रामाणिकपणे आणि सहनशीलतेने राहावं. म्हणजे प्रत्येक गोष्ट तुम्हाला हवी तशी मिळत असते. आणि नेहमी लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट माणसाला हवी तशी अजिबात मिळत नसते. म्हणून सुख शोधत असताना त्यामध्ये समाधान नक्की शोधा, म्हणजे तुमचं आयुष्य खूप आनंदात होऊन जाईल आणि तुमचं आनंद तुमच्या आयुष्यामध्ये खूप आनंदी, तुमचं आयुष्य खूप आनंदी होईल आणि प्रत्येक आयुष्यामधील प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे नक्कीच घडेल.